रिक्षा फिटनेसचा वाढीव दंड रद्द न झाल्यास मुख्यमंत्र्यांना घेराव. रिक्षा फिटनेससाठी बेसुमार वाढवलेली दंडांची रक्कम रद्द करावी या मागणीसाठी बुधवारी सोलापुरात रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. रिक्षा चालकांना रिक्षा फिटनेससाठी दररोज 50 रुपये दंड ठोठावणे म्हणजे जिजिया कर वसुली आहे. या प्रश्नावर शासनाने संवेदनशीलता दाखवून रिक्षा चालकांना न्याय द्यावा, अन्यथा येत्या 16 जुलै रोजी पंढरपुरात आषाढी यात्रेसाठी येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा मोर्चातून देण्यात आला. चार हुतात्मा पुतळ्यांना अभिवादन करून मोर्चाला प्रारंभ झाला. सिटूचे नेते माजी आमदार नरसय्या आडम, वाहतूकदार संघटनेचे रियाज सय्यद, भारतीय मजदूर युनियनचे प्रकाश आळंदकर, अजीज खान, कॉम्रेड सलीम मुल्ला, प्रदीप शिंगे आदींनी या मोर्चाचे नेतृत्व केले. या मोर्चात हजारो रिक्षाचालक सहभागी झाले होते. 21 मे 2024 रोजी संगणकीय प्रणालीवर दंडांची आकारणी सुरू झाल्यानंतर रिक्षा फिटनेससाठी असलेली 600 रुपये दंडांची रक्कम विलंब शुल्कासह बेसुमार वाढल्याचे समोर आले. तेव्हा रिक्षा चालकांना धक्का बसला. चालकांना माहीत झाली आणि एकच गोंधळ निर्माण झाला. या प्रश्नावर सर्व रिक्षा चालक संघटना एकवटल्या असून ही अन्यायी दंडांची वाढीव आकारणी रद्द करण्याची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पोचल्यानंतर त्याचे रूपांतर सभेत झाले. यावेळी नरसय्या आडम यांनी घणाघाती भाषणात शासनाच्या अन्यायी धोरणावर हल्लाबोल केला. एकीकडे बड्या उद्योगपतींना हजारो कोटींची कर्जमाफी देताना दुसरीकडे दररोज 10-12 तास मेहनत करून रिक्षा व्यवसाय करणाऱ्या चालकावर अन्यायाचा वरवंटा चालविला जात आहे. जोडीला वाहतूक पोलिसांचा जाच सोसावा लागतो. वाहतूक पोलीस केव्हा रिक्षाचे छायाचित्र टिपतील आणि केव्हा दंडांची पावती पाठवतील याचा नियम नाही. यात रिक्षाचालक भरडले जात आहेत, अशी व्यथा त्यांनी मांडली. यावेळी प्रकाश आळंदकर, रियाज सय्यद, अजीज खान, प्रहार जनशक्ती पक्षाचे अजित कुलकर्णी, जमीर शेख व सिटूचे राज्य सचिव युसुफ शेख यांची भाषणे झाली.
हायकोर्टामध्ये दुर्दैवाने रिक्षा चालकाविरुद्ध निर्णय लागला आणि परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढलं, ज्या रिक्षाचं फिटनेस असेल त्यांना दररोज 50 रुपये दंड आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर 16 सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे. 3 लाखाची रिक्षा दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडणं, वरनं या सगळ्या बाकीच्या गोष्टी, 150-200 रुपये मिळणं मुश्किल आहे. त्यात 50 रुपये दररोज दंड घेतलं तर हा रिक्षावाला जगणार कसा? आज जवळजवळ 16,000 रिक्षापैकी 6,000 रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ 60, 70, 80, जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ अडवतील आम्हाला, आत घालतील आम्हाला, घेराव करणारे घेराव करतील, पत्ता सुद्धा लागणार नाही. आमचा रिक्षावाला असा आहे, पोलिसाला जे केस सापडत नाही ते रिक्षावाला हुडकून काढतो, एवढा मजबूत रिक्षावाला आहे आमचा. म्हणून याची काळजी आम्हाला नाही, आम्ही सगळे आत राहू, पण आमचे रिक्षावाले गनिमी कावा वापरतील. छत्र शिवरायांनी आम्हाला सांगितलं, गनिमी कावा करा आणि आपलं लढा यशस्वी करा. रिक्षावाल्याला सांगतो, टिळा लावा, विठ्ठल आणि रुक्मिणीचं मूर्ती हातात धरा आणि जावा मुख्यमंत्री.
दंड मारणाऱ्या अधिकारी चले जाओ. कोण म्हणतं करणार नाही? कोण म्हणतं करणार नाही? मागतो आमच्या हक्काचा, मागतो आमच्या कष्टाचा. परिवहन मंत्री की हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. अरे, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. रिक्शा चालक से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. परिवहन मंत्री होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ! कलेक्टर साहेब होश.
कृती समिती जिंदाबाद! वाहतूक संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद! रिक्षाचे परमिटचे गल्लीचे धन वसुली दिल्लीचे वाढीव रेट बंद करा! 50 रुपये दंड बंद करा! अरे, कोण म्हणतो करणार नाही? अरे, कोण म्हणतो करणार नाही? अरे, मागतो आमच्या हक्काच्या, अरे, मागतो आमच्या कष्टाच्या. जुलमी दंड बंद करा! जुलमी दंड बंद. कृती समिती जिंदाबाद! वाहतूक संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद!
वाहतूक संघटना जिंदाबाद!